अय अर्पिता, आ, किती वेळ बसते, उठ की आता.
का?
ते धुणं भांडी कोण धुवायचं आता, बास की.
आ, मला काय आयडिया आली आता.
आता काय आयडिया आली सांग बरं तुला.
काय सांगू का?
हा,
आपण का नाही धुणं भांडी ही करायला एक बाई लावू कामवाली.
कामवाली बाई लावायची होय?
हा.
अवघड आहे बाबा, पैसे कुठले द्यायचे तिला मग?
कामाला जायचं कुठं तर.
आणि तिला आपल्या घरी कामाला लावायचं होय. वा रे, छान छान छान. असं एक आयडिया केली तर मग त्या कामवालीला आपल्यात कामाला लावू बरं का, आणि तुला त्यांच्या रानात खुरपायला लावतो मी, चालतंय का मग?
काय? तसं करू फिफ्टी फिफ्टी.
हा,
जमते तसं पण.
काय इथं काम करायचं तिथं जाऊन खुरपायचं त्यांच्यात. त्यांच्यात बाग आहे कधीतरी केळीची बाग आहे, आपल्याला केळी पण खायला देते मग ती.
बर. वंडी घ्या ना. त्यांच्या तेवढं काम असलं ते आपल्या घरी येतील का कामाला?
मग ती काय म्हणत होते की मावशी आमच्यात केळीची बाग आहे, तसं आहे, असं आहे.
तात्पुरती मदत करायला तू म्हणले होते होती.
असं आहे व्हय.
हा.